चाल ना बाई व कुठलोक बसत ती काय साजरं वाटून राहिलं व. मगाच्या त्या दांगडोत अन गडबडीत अन त्या गर्दीपेक्षा मला आता लय बरं वाटून राहिलं अशी नाही. <laughs> चालला सूर्य देवता नाही शांतता कसं साजरं वाटते व अशी.
हो ना बाबा, जाऊ ना. <laughs> असं वाटते असं बसून राव शांत.
बाई हे कुठे गेले पाहायचं बापा लेकरं बाकरं अंधार झाला बरं पुरी हात संग पाहायचा पोट्ट्या कुठे आहेत?
आहेत बाबा ते वहिनी जोड आहेत ते ते काय आहेत उभे आहेत. <laughs> ये ना वहिनी. अहो हे भाऊ म्हणतात चला म्हणतात ना.
चल ना <laughs> अशा बसत का ती बाबा चला जाऊ ना मग आपल्याला मग टॅक्सी भेटणार नाही ना मग अजून लय उशीर झाला तर.
अरे काऊन बा भेटत नाहीत का मग? चाल बाप्पा चाल.
<laughs> नाही नाही तसं भेटतात तर लय सकाळून दिवस नाही गेलो चालूच असते. मुंबई होय ना हे जपत नाही बाबा हे ते लोक जपतच नाही जागीच असतात. <laughs> म्हणतात ना मुंबई काही जपत नाही. हा <laughs> भेटा तुम्ही म्हणलं जसं मग घरी गेलं तर अंग टाकला जाते आराम होती बाकी काही नाही.
<laughs> हो बाबा हो चला. अरे पाणी किती मस्त वाटू राहिलं म्हणून बसलो होतो. हा चल ना. आणि आता मग आता दोनच टॅक्सी करायला लागते ना, एका टॅक्सीत बसणार नाही ना आपण. हा एका मग एक बरोबर अं, आल्या पाहिजे त्या.
चल नक्कीच ना. हो हो चल एका टॅक्सी तू बस हा एका टॅक्सीत मी बसतो अर्धे घेऊन म्हणजे कसं दोन टॅक्सी दोन माणसं असले बरं राहते. हो हो चाल चाल मग सारखं एका मग एक चला म्हणा. हो हो काही भेव नाही तसं. देतो वहिनीला आवाज देते तर काय ते घरी जायला फोटो काढतात का काय सांगा त्या फोनात काही राहतात की नाही तर. <laughs> हो वहिनी भाऊ पाय ना काय म्हणते चला ना म्हणते राहतं का म्हणते होतीच येत ना का म्हणते वापस.
आ? <laughs> अगं बाप्पा तुमचा भाऊ का काढला का मले? हा कोण नाही येणार मी बाप्पा, येतोच मी. <laughs> एक फोटो काढू द्या फक्त, काढ पिंकी काढणं साजरा. ये ना, तुमच्या भावाला तर काही हौस नाही बापा.
<laughs> मी ऐकले काय किती काढते काय सांगा. काढ ना रे काय रे तेच बोल झाले की डिलीट करून टाकतो फोनातले जाय का. चल मग मी टॅक्सी पाहतो मग. अशा येऊ रामची रामची रे बाबाला घेऊन बाबा या.
हो रे चल घरी बापून बाईच आहे एकटीच. हम्म, चला.
हो मी लावता तरी फोन येऊन येऊन राहिलो म्हणून सांगितलं. हे बाय म्हणलं कीच ना आता सारखं शेता घरीच हा ते ज्या काय जरा मान नको तू आता. नाही ना भाऊ जेवायला उद्या येऊ आता नसं येणार जरा ते खाल्लं मग आता काही भुका नाही हा ना असे भुका नाहीत ना नाही तर माणसानं तसंच नेलं घरी कुठे विचार.
लेकराला काही नाही विचारायला लागत, लेकराला काय समजते. चल घरी, कोणाला भुका नाही ते पाणीपुरी ते शेवपुरी ते भेळ खाल्ली ते काय त्यानुसार भुका झाल्या. हा जशी बाई नाही संग काही नाही येऊन असं काय की काय तो हिशोबानं नाही आलं चल तसं काही घर नाही. हा आणि आज काही भुका नाही काय फालतू पैशाचा नासाडा तर लोक जा आणि कोणी जेवणार नाही तर काही नाही. हा ना बाबा.
नाही बापा आपलं काही नाही बापा, आपण घरी गेला रे जेवते नाही बापा, आपल्याला भूक नाही ते. ते मग खाल्लं बापा तेच तर चावलं नाही सगळंच गिळा लागलो मला ते भेळ होय का काय होय तो.
तरी तो बाबा मुरमुरे टाकू दिले त्याला बाकी काही टाकूही नाही त्याला.
कायच बे चांबट होती ते समजे काहीतरी ओलं पाणी टाकत जाईन तो सारे चांबट झालते ते.
<laughs> चला घरी. घरी गेले की मग कसं काही खिचडी काही भाकर गिकर खाल्ले जाते, बाबा बी जेवतात उसात मग.
हा चल चाल, तू गा- गाडी आणते. चला वहिनी. हो हो चला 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 बट्टो चला चलो मंदा. हो का मग म्हटलं देऊ का काही तुम्हाला द्यायला करून यायला लय उशिरात वाटते बापा.
अ नाही नाही, येऊ दे येऊ दे, समदे संकच जेवल्या जाते. आणि ते का जेवून येतात का लेक ते कोण?
त्याचं काय खरं आहे होय, खाऊन पिऊन येतील काही. हे बा मी काय म्हणतो, उलशी दोघाई पुरती खिचडी रांधू का नाही आता ते काही सुचत नाही बाई हिच्या घरी. अं, हिचा गॅस बी माय तो न्याराच आहे माय, आणि ते त्याच्यापेक्षा मग उलशी खिचडी रांधतो आणि जाय तिकडे एकदा लावला आणि कुकरात टाकून देतो. हा आणि काही बसत बसायची गरज नाही. कृष्णाचा फोन आलता ना मग, तो म्हणे आम्ही जेवून नाही येत म्हणे बाई, आम्ही घरी येऊन राहिलो आणि काही करू नको, हे आल्या की ह्या करतील असा म्हणे.
अ आता गेले हिंड्या फिरायले तर उशीर लागते, लेकरं बाकरं संघ आहेत. अन जाऊ दे ना मग, कोणाला भुका लागल्या एवढ्या, येऊ दे मग, जाऊ दे. आप होऊ दे वजे वजे समदे जण आलं की मग समद्या संघच होते मग. हा राहू दे मग, काही नको करू गिरू. अं, तुला लागली का भूक? तुला लागली असेल तर कर बापा, अं, नाही तर मग मासाठी तू उपाशी राहशील.
अन नाही व, मले भूक नाही लागली माय बाई. अं, येऊ द्या मग. मीच पहिले जाणार, मीच बेल वाजवते. <laughs> हे सवय हिचा आवाज येते माय, काय कल्ला करतात लेकरं. या आजूबाजूच्या घरावाले दंग झाले असतील म्हणजे कोण आले कुकोळले आणि साऱ्या अन्यात आणला बापा निरा येटाया जसा दणाणून टाकला आपण यायचा.
अरे आत्या, तुला कसं काय समजलं आम्ही आलो?
<laughs> मले बरोबर कळलं, अं, मले माझं जादू आहे म्हणून कळलं बा मले. या माय बाई बाकीचे.
अगं आत्या, बाकीचे सगळे येत आहेत आरामशीर आरामशीर डोलत डालत, आम्ही धावत धावत आलो.
<laughs> अं, तुम्ही पाहिले तर नाले वाटे बरोबर पट्टे पळत नाही अन का मग हा किसना माय अन लागे सावनी ते मागं आहे का?
हा तो मॅट कृष्णा सावनी तर डोकंच खाते आणि तो मागेच आहे. अं, आम्ही ना वाटे इकडून आलो, ते लिफ्ट हजरच नव्हती, कोणतरी गेलं तिले वर घेऊन, मग खाली काही येईल आणि आम्हाला घेऊन वर काही येईल, त्याच्यापेक्षा आम्ही चाललो आलो इकडून.
<laughs> या रे लेकरो, पाहिली का रे पोट्टे हो मुंबई पाहिली का?
हो मामा, बापा बापा बापा, आम्ही समुद्राच्या काठाशी गेलतो, समुद्राच्या पाण्यात पाय बी टाकले लागे तशी मस्त आम्ही पाणीपुरी खाल्ली, भेळ खाल्ली, अजून अजून काय खाल्लं राणी? ते चना गरम गरम <laughs> किती मस्त लागते हो तो चाट, मला लय आवडते.
<laughs> काही बी नाव आहे असो असो असो. जा जा वा, हात पाय घेत पाय धुवा, ते कपडे काढून टाकत असाल तर काढा. अन अन जा हे करा अन करू आता लागू तू स्वयंपाकाले. का रे लेकरो, जेवले का रे तुम्ही तिकडे?
नाही, तुम्ही नव्हते ना सोबत, म्हणून मग कृष्णा काका म्हणे की अं, बाईन बापू नाही तर मग उद्या जाऊ, मग आपण सकाळी डबल चाललो ते वेळे, आणि अजून राहिलेले ठिकाणं बी उद्या पाहणार आहोत. तुम्ही आज आले नाही ना, तर म्हणून मग काका म्हणत की बदल आता एवढंच, उद्या डबल येऊ असं म्हणत.
सांग वा. म्हणलं नाही आले तर आम्ही का लहान हा काय लहान लेकराला हाऊस राहते इंडिया बिर्याची. अं, सांगू माय मग मग काय कुठे कुठे गेलते बाप्पा?
आत्या थोड्या वेळाने सांगतो, मला जोरात सुसू आली, मी चालली शुले.
अरे खाऊन पळाली हे.
<laughs> मी काय निरा <laughs> झालं, चला.
हा हो हा, आ, हो आम्ही हो गावला असतो. ये जी जेठानी साव ना मी हं, मंदाची.
हो हो चला <laughs> येते. हा त्यांना कशाला सांगत बसायला लागते? कोणासोबत का बोलता हो तुम्ही? ती कधीच माझ्यासोबत बोलत नाही आणि तुम्हाला काय बोलायला लागते तिच्यासोबत?
अमाय त्या बाई मंगा बी हसल्या मा अंग पाहून, आता बी हसल्या म्हणून बोलली बाई मी.
हम्म कधी हसलं म्हणजे कसा बोलत इथे तसं नाही, गावासारखं नका समजू. कोणासोबत बोला आणि कोणासोबत हसा, या लोकांचा आणि आपला काय संबंध आला? आमच्या तर अजून शेजारी असून आमची कधी बोलचाल नाही आहे, कधी आम्ही बोलत नाही एकमेकासोबत. हे काय गाव आहे का कोणासोबत बोलत राहायला? काय झालं म्हणता? काही नाही, हीच आता माझ्या पारा सातव्या आसमानच असते हमेशा.
बरं मी बसतो तिकडे.
हा जा बसा. मी ना बोलून राहिली वाटते त्या बाई संग. <laughs> त्या शेजारच्या बाईला साजऱ्या आहेत बाई, मग मा संग बी बोलल्या.
अरे वा म्हणलं कुठे राहिला तू, लय उशीर झाला तुला.
कुठे गेलता रे? <laughs> कुठे नाही बाबा, हे काठी काठी आणायला गेलतो. हे स्टिक हे हे जा ते जरा टाकून, ते बली खराब झाली आता. हे घे, हे मस्त आहे.
हा हे हाय ना बी, हे असल्यावर काय आणली बी ते, काही बी करतो, हे साजरीच तर आहे.
हा ते आहे, असं कुठे आले गेली घे घे आहे, साजरी दिसते मस्त, जाडी आहे त्याच्यापेक्षा.
<laughs> काले रे होती ना, भल कसाच खर्च करते बा. तुम्हाला सांगतो पाहुणे बा, हा पोरगा लयच खर्च करते बाबू. एक असल्यावर दुसरीची काय गरज आहे रे बापा. हा हे तुटल्यावर पाहिलं असतं मग.
काही राजा बाबा, हे जीर्ण होत आली आणि तुटल्यावर पाहिजे, तुटल्यावर तुम्ही पडले का मग काय करा त्या काठीचं काही? हा हे घे जा, हे मस्त आहे, जाडीचं जाडीचं हे आता.
हं, आणली वाटते काठी. धन्य बाई या माणसाले ना लस उठते ते बाई. आता काही म्हणायला पुरत नाही बाई, मला अजून बोलीन, जाऊ दे, त्याच्यापेक्षा चुपच राहते. <laughs> छान आणली काठी, अं, मस्त आहे. अं, मी पण पाहिली होती पण ती आवडलीच नव्हती मला, ही छान आहे.
<laughs> का आले ओ बाई, म्या तर त्याला तेच म्हणलं का आले आणली बापा, काय नाही हे. बर म्या काय म्हणलं रे किस ना म्हणलं आता सकाळ आशीच्या अंग नेऊन द्या आम्हाला जसं. हा आता झाले ना दोन तीन रोज तो घरी येऊन. हा आता म्हणलं सकाळ नेऊन दे मग तिच्या घरी बी दोन तीन रोज राहून मग चाललं जाऊ. पाहुणे बुवा बी म्हणतात लय दिवस झाली हाय ना पाहुणे बुवा.
हो बा. <laughs>
अरे वा फारच चांगलं. मी तर म्हटलं आठ दहा दिवस राहतात की काय, दोन तीन दिवसातच आटोपलं. बरं झालं बाई, कपडे किपडे आज घेतलेच नाहीत काही, फार चांगलं. आता उद्या बुड्याला म्हणा घाई कर आणि चालले जा पोरीच्या घरी, आपस ते पोरगी घेत बसते तुला कपडे घेऊ का तिकडे काही होत, कशाला उगाच खर्च. फार चांगलं झालं आज कपडे नाही घेतले. आता उद्या फक्त बुड्यानं घाई लावली पाहिजे जायची की जाय तिकडे बाई, म्हणजे सुंठी वाचूनच खोकला जाते, टेन्शनच नाही.
हे काही बोलता का बाबा, दोन दिवस नाही झाले आले. हा अजून काय काय झालं अजून? नाही नाही, आठ दिवस राहा कमीत कमी. काही बी इतक्या दूर आले आणि लगेच चाललो आम्ही चाललो आम्ही, हे असं काही नसते. अजून ज- जायचं राहिलो पाहायचं राहिलो, काही राहतो आलो चालू चालू. हा आहे ना हो म्हणता.
<laughs> आ, हो पाच तर राहिलाच, दोनच दिवसात जाता का मामाजी? थांबा ना आता, तुम्हाला करमत नसेल हो ना. तसंही ना इथलं त्यांना वातावरण सहनच नाही होऊन राहिलं. इथं खूपच दमट असं उघड वातावरण आहे ना, गावचं वातावरण कसं शांत राहतं, तिथं त्यांना फ्रेश वाटते. इथे त्यांना खरं सांगू का तर त्यांना बरंच नाही वाटून राहिलं, हो ना मामाजी?
अह, अं, तसं नाही सुनबाई, पण ते अं, बरं आता दोन दिवस झालो आ, राहिलो, झाल्या भेटी गोटी. काल बापा यानं ते सारं बंबईच तर दाखवली बापा, समुद्र पाहिला, ते कोणतं हॉटेल पाहिलं, अं, लय ठिकाणी गेलो बापा आम्ही काल बाई. आपण तू तर होती ना संग. <laughs> मग आता अजून आता आशीच्या घरी दोन तीन दिवस मोडतीलच कसे म्हणलं तर ते जवयाचं काम राहते, जास्त काही बी नाही केल्या जात हा. <laughs> म्हणून म्हणलं आता कसं मुरलीचं बी ते आ, पोंग्याच्या गाडीचं बाई बंद पडलं ना, तर त्याचं कसं अं, हे आहे ना बाई, गाडी लावली तर पैसा येते, तसा थोडी येते आहे ना.
हो बरोबर आहे मामाजी, नाहीतर काय तर ते का नोकरी थोडीच आहे, पगार अं, सुट्टी घेतली तरी पगार चालू. नाही नाही त्यांच्या हातावर पोट नाही. बरोबर आहे तुमचं. हो खरंच अं, इथे आता इथे दोन तीन दिवस मोडतीन, तिथे दोन तीन दिवस म्हणजे पाच सहा दिवसांचं नुकसान म्हणजे बापरे भरपूर असतं ना. पाच सहा दिवसाचं नुकसान म्हणजे गरिबांसाठी का थोडं आहे का? पाच सहा दिवस मजुरी नाही भेटली तर अं, खूप अं, म्हणजे त्यांना तंगी येऊ शकते ना, हो की नाही?
त्याचा विचार तू नको करू. तुला काय केलं स्वयंपाक पाणी ते सांग. ते कोणाचं काय मजुऱ्या पडतात, कोणाचं काय पडते, तुम्ही हा अजून मी पाहिल. आणि बाबा एवढ्या लवकर जायची घाई नाही करायची, तुम्हाला पहिलेच म्हटलं होतं म्या. आठ दिवस माघारी राहा, बाईच्या घरी मग एका दोन तीन दिवसच राहा. मी म्हणत नाही का तिच्या बाईच्या घरी लय दिवस राहा, पण आपल्या घरी लय दिवस राहा. आले आता तर राहा.
खूपच आगाऊ आहे हा माणूस खरं ना. आता कसंही ते चालले जातात तर जाऊ द्या ना म्हणा. किती डोकं किती कावकाव, सगळी सोसायटी आम्हाला हसत असेल. नाहीतर काय तर ते शे- शेजारच्या साटोटेबाईसोबतही बोलतात, ते जोशीसोबतही बोलतात, मी तर कधीच नाही बोलले त्याच्यासोबत. आणि हे जर बाई- मी ना तर असं वाटतं की तिला गावच आहे की काय. खूपच बाई अडाणीपणाचा लावला. आता लवकर चालले गेले असते, तेवढाच माझा खर्च पण वाचला असता, कपडे गिपडे घ्यायची गरज नसती. आणि या माणसाला कोण सांगा, याला तर जमतच नाही, याला तर वाटते की इथंच राहू ठेवा की काय. धन्य तसं तरी म्हणत नाही की बाबा आता इथंच राहा तुम्ही, गावाला कशाला जाता, इथेच राहा माझ्याकडे. <laughs> अ, नाही मामाजी थांबा ना तुम्ही, एक दिवस तरी थांबा. नाही आठ दिवस पण एक दिवस तरी थांबाच. <laughs> अम, कसं उद्या मी जेवण वगैरे करते काही, आता एवढ्या दिवसांनी दादा आले ताई आल्यात, <laughs> आपल्या आपण असलं तर वेगळी गोष्ट. <laughs> उद्याचा दिवस थांबा, उद्या संध्याकाळी चालल्या जा.
अरे बा बाई, आपणही काही पाहुणं नाही <laughs> आपले जाव काही पाहुणचार गेंचार पाहिजे नाही बापा आपल्याला, ते काही आपल्याला पचतही नाही बाई. <laughs> भाजी भाकर बरं आहे.
नाही नाही दादा असं कसं, <laughs> नाही नाही पाहुणचार तर करते, उद्या सकाळीच मी जेवण करते. हे पहा तुम्ही जर म्हणसाल ना तर मी सकाळी नऊ वाजता ताटं वाढते, जेवण चालले जा, पण बिना जेवायचे जाऊ नका बरं माझ्याकडनं. नाही नाही पाहुणचार झालाच पाहिजे. उद्या तुम्ही दुपारी गेले तर चालते बारा वाजता ताईकडे पुण्याला, हो की नाही हो? पण आपल्या इथलं जेवण झालंच पाहिजे ना.
अह उद्या गिद्या काही जेवण घेऊन काही नाही म्हटलं बाबा तुम्ही मुकाट्यानं झोपून राहा, जा घ्यायचा हे विषय नाही काढायचा. मी म्हणीन तर आपती जायचं. आठ दिवसासाठी म्हणून आणलं तुम्हाला, अजून तीनच दिवस झाले. आठ दिवस राहा, मग आठ दिवसांनी मी तुम्हाला आशाच्या घरी नेऊन देतो. हा ठीक आहे का? ठीक आहे, मी येतो, हात पाय धुतो.
हं, लय सागाव तोंडाचा आहे. अतिश ठेवून म्हणा तो बापाले, तो बहिणीले, तर भावजाईले, भावाले इथंच घेऊन राहा म्हणा.
<laughs> सांगा हो साय आपला गोळी लय जाय ना बा. आता गमते करा जो आपल्याला. आपल्या गावात कसं संध्याकाळ झाली दारात बस टाकली, थंडी गार हवा लागते, कोणी येणारा जाणारा बोलते, कसं बरं वाटते हो तिथे. हे बंद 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 बंद. <laughs> बरं हे नाव तर आपल्याला सहन बी होत नाही. ते याच्यातून खाली जाण ते लय गोर आहे ना बापा. असं आहे का हम्म, घराच्या बाहेर निघालं तर अंगण नांग नाऊन रस्ता अहो तिथं बापा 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 किती मजल खालीच उतरा लागते.
<laughs> जाऊ द्या आता, पोरग म्हणते तर राह राहू आता. नाही आठ दिवस म्हणते तो, तर आपण चार पाच दिवस तर राहू. हा <laughs> नाराज होईल लेक. हं, काठी साजरी आणली राजा, मस्त आहे राजू, साडी झटकी आहे, मस्त आहे, रंग बिंग दिलाय.
हा हो, <laughs> हा बसता आणते बोलल्या साजऱ्या हो, लय साजरा आणते काही काही लय. अं, आता कायच राहिलं आपलं. आता गावात तर आपण काही बी घेतो. मी तर तुम्हाला सांगतो जवळ बा, ती एक माझो काळी आहे तेच धरतो हाताशी. काय करा, नेटा पाहिजे आपल्याला जरासा का आधार. हे रंग रंगोट्या काळी महागाची उशीन बरी सस्ती नशीन, महागाची उशीन.
अरे टावेल कुठे आहे हो मला?
अ, तिथंच आहे वॉशअपमध्ये वाळू घातलेला आहे.
हा दिसला, चहा ठेवतो.
हो आता काही एक कप ठेवा लागते, सगळा गंजच मांडा लागते पंधरा जणांचा. <laughs> असं तर ताई काय करून राहिल्या? त्यांना चहा पाहिजे करता का? हो हो. बघ सर्वांचाच करा हं? माझा पण कराल.
अरे बाबा अंगठा का ना, बसा ना. नाही थांबा मग, चहा ठेवला तिनं, चहा घेऊ.
काल बे चहा आता ते आता असत ते ते सकूनच जेवलं तेच तर नाही जळत बापा.
नाही नाही, चहा घेसाल तर घ्या, राहू द्या, संध्याकाळी द्यायला राहते बरं. म्हटलं बापू आज नाही तुमचं ऐकणार, घरी राहतो आणि हे दुखते आणि ते दुखते, आज चलाच म्हटलं. अरे काल बापा घरीच जीव ना, काल हॉटेलात फालतूचा खर्च करतो किसना, राहू दे. कायच आहे, घरीच तर मस्त करतात या बाया स्वयंपाक. सांगते इले, इले सांग काही कर म्हणा.
<laughs> दादांना सहन नाही होणार का दादा तुम्हाला हॉटेलचं? हो ते खूप तेलकट खूप तिखट असंच असते. <laughs> अ, सहन होणार नाही म्हणून म्हटलं का? हो राहू द्या ना मग, कशाला विनाकारण त्यांची तब्येत खराब झाली तर मामाजींना पण पचणार नाही बाहेरचं, त्यापेक्षा घरीच करू ना काही, भाजी पोळी करता येते.
तू तुझा काम कर, मी तेल हॉटेलला ती बरोबर तेल जे पचिन तेच खाऊ घालतो. हा तुझा एक काम कर, हॉटेल सांग, लेकरं हातापासून उड्या मारतात मग सांग तेल संध्याकाळी जेवायला लागते म्हणा. <laughs> लेकराची मजा आहे. <laughs> हो हो, पोटेले हरी घेते वय आयल्या काय खेळायचं लाल काल लय मस्ती केली म्हणून सांगत घरी आला रे बापा बापा लय रात लोक जागीच होते, सांगत असं झालं आणि तसं झालं, ते फोटो दाखवत बापा ते फोनातले. <laughs> हा दामोदरचा पोरगा तर लयच बाट आहे बा, लयच <laughs> लयच बिलंदर आहे. <laughs> इकते काही दिसत बापाले तू <laughs> लयच पाजी आहे ना. <laughs> किसना किसना काय किसना आहे, लय भजी आहे खरंच आहे. मस्ती करते म्हणून राहती मस्त. काही माय बाबाची आठवण नाही येत. काल रात्री बाबाचा फोन आलता ना, मस्त गम नाही म्हणते, येत नाही म्हणे बापा, बाबा करत मजा का.
हम्म याला तर कोणाचाही हरीक आहे, त्या केळपट कृष्णाचाही हरीक. नुसतं वाया जायला बंड मुलगा आहे तो. असं कोणालाही घरी घेऊन यायचं का? दुसऱ्याच्या घरी जायला लागते. अमिनाला काही डोकं नाहीये, चालली सगळं गाव जमा करत. तू इतका बंड आहे ना कृष्ण, काय बोलतो काय वागतो, माझा खूप राग येते. नाही कृष्ण आमच्या खूपच हरीक आहे या माणसाला, कोणाचाही हरीक येते, शेजाऱ्या पाजाऱ्याच्या लेकराचाही हरीक.
आता तू चहा ठेवला होता ना, का दिली तिकडे ऑर्डर कोणाला चहा ठेवा? तू इथं येऊन आमच्या गोष्टी ऐकून राहिली का?
आहा, अ, मीच ठेवला चहा हो. अन, मी अ, मी अ, मी चहा काढून आणते ना सर्वांसाठी. अन चहा मीच ठेवला. हा तर बाई खूपच आहे गिरा. जाऊ दे आता, मला चुपच राहावं लागेल. काय करता आता, नाही तर हा उगाच मला हे करीन. एक तर पण मला आता पप्पांकडे पण जायचं आहे, सुनंदाताई आलेली आहे, सर्वजण आलेले आहेत. नाही तर याचं डोकं फिरलं ना तर हा जास्तच करीन तेडेलपणा. खूप उपट आहे हा, दिसते तेवढं सोपं नाही आहे. हेकड.